नमस्कार मित्रांनो, मी रायगडचा Dipesh या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. सगळेजण या दिवसाच्या आतुरतेने वाट पाहत होते, तो म्हणजे रक्तदान शिबीर रायगड मी मराठी प्रतिष्ठानकडून ठेवण्यात आलेला आहे. जे जे रक्तदान करण्यासाठी आज आले असतील त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तर आता जर आता म पब्लिक यायला स्टार्ट होत आहे, ते हळूहळू येत आहेत. चला पाहूया आपण.
शूरवीरांच्या रक्तानं पावन झाली ही माती, त्या मातीचं रक्षण करण्या घेतलं कार्य हाती. भेदभावना मनी कुणाच्या एकच जात मराठी, पाहून गर्व वाटे मनी त्यांची एकजूट ही मोठी. आहे कार्याला त्यांच्या आपुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान, मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
ही प्रतिष्ठानाची पोर यांच्या एकीत आहे जोर, आलं संकट काही जरी एक पाऊल असती पुढं. ही प्रतिष्ठानाची पोर यांच्या एकीत आहे जोर, आलं संकट काही जरी एक पाऊल असती पुढं. पर्यावरणाचा ठेवून भान लावली झाड अफाट, गोरगरिबांना मदत करती जाऊन संकटात. आहे कार्याला त्यांच्या आपुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड, रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड, मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान, मी मराठी प्रतिष्ठान रायगड मराठी प्रतिष्ठान.
आमचं मातीशी आहे नात, थोर राजांचे विचार मनात, विकासाचा घेतला ध्यास, आम्ही लावून प्राणपणास. आमचं मातीशी आहे नात, थोर राजांचे विचार मनात, विकासाचा घेतला ध्यास, आम्ही लावून प्राणपणास. समाज कार्य आहे महान, दाखवून दिलं जगाला, स्वाभिमानाने लढत राहू मराठी आमचा बाणा. आहे कार्याला त्यांच्या आपुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
तर अशा प्रकारे आजचं रक्तदान शिबिर छानपैकी पार पडलं. तर तब्बल वन फिफ्टी सिक्स डोनर्स आले होते, त्यांनी रक्तदान केलं वगैरे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.